मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
नमस्कार, आदाब, जय भीम. मैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा पवार इस गट से मुझे नगराध्यक्ष पद के लिए सुमैया शेख कुरबान इनकी उम्मीदवारी मिली है और मुझे राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार साहब इनकी पार्टी का भी समर्थन है. माजी आमदार शिरीष दादा चौधरी इन्होंने भी मुझे समर्थन किया है. ऐसी हमारी यहाँ फैजपुर शहर में युति है और मुझे उम्मीदवार बनाया गया है. माझा विजन आहे की फैजपूर गावात स्वच्छ सुंदर बनवण्यासाठी मी प्रयत्न करणार, कारण आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे या राज्याचे अर्थमंत्री आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या जर इथे उमेदवार जनतेने विजय करून दिला तर फैजपूर गावात मोठे मोठे योजना, जास्तीत जास्त निधी आणण्याचा मी प्रयत्न करील. आणि माझा मेन विजन हे आहे की फैजपूर गावात 25 वर्षा अगोदर जे पाणी पुरवठा प्लान झालेला आहे ते आता 25 वर्ष झालं, पण गावाची वस्ती वाढलेली आहे. म्हणून आता नवीन प्लानसाठी 122 कोटी शासनाकडून मंजूर झालेले आहे. ते 122 कोटी रुपये मी शासनाकडून आणण्यासाठी खूप प्रयत्न करणार आहे. फैजपूर गावात ग्रामीण रुग्णालयासाठी आम्ही अगोदर 10 वर्षापासून प्रयत्न करत आहे, पण तो आतापर्यंत मंजूर झालेला नाही. पण जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इथे नगराध्यक्ष निवडून आला तर मी सर्वात अगोदर ग्रामीण रुग्णालयासाठी खूप खूप प्रयत्न करेल आणि या गावात ग्रामीण रुग्णालय बांधण्यासाठी शासन दरबारी खूप प्रयत्न करणार आहे.
या योजनेमुळे नवीन वस्त्यांमध्ये पाईपलाईन पडेल का?
हो, पूर्ण गावात नवीन सात सात पाण्याचे नवीन टाक्या उभारणार आहे. संपूर्ण गावात नवीन मोठ्या हिशोबाने पाईपलाईन पडणार आहे आणि संपूर्ण गावामध्ये पुढले 25 वर्षासाठी ते नियोजन असणार की पुढे 25 वर्षासाठी तो पाणी पुरेल इतका मोठा प्लांट तयार होणार आहे.
भाऊ, तुम्ही एवढं जे म्हणताय तर तुमच्या इथे म्हणजे शैक्षणिक जे आता जे शाळा आहे तुमच्या, त्याची थोडी दयनीय अवस्था आहे. काही काही ठिकाणी त्यांचं कन्स्ट्रक्शन नाही आहे. तर याबद्दल शैक्षणिक क्षेत्रात तुमचं काही कार्य करण्याचा मानस आहे का?
आमचं असं आहे की आमच्या नगरपालिकेची म्युन्सिपल हायस्कूल म्हणून आहे, ते खूप जुनी इमारत आहे. त्या इमारतीमध्ये सर्व जाती धर्माचे गरीब मुले मुली शिकतात, त्यांच्या ते शिकतात, म्हणून ते खूप जीर्ण अवस्था झालेली आहे. तर ती शासनाकडून कशी त्याला रिपेअर करता येईल किंवा कसे त्याला दुरुस्ती करता येईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार. तसेच गावात जिल्हा परिषदच्या खूप शाळा आहे, त्यांची व्यवस्था खराब झालेली आहे, म्हणून ते शासनाकडून कसे पैसे आणून दुरुस्त करता येईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
माझ्यावर आदरणीय शरदचंद्र पवार यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय राहुल गांधीजी यांचा पक्ष काँग्रेस पार्टी, माजी आमदार शिरीषदा चौधरी आणि माझा पक्ष माननीय अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी पार्टी यांनी सर्वांनी मिळून माझ्यावर विश्वास ठेवून मला ही उमेदवारी दिली आहे आणि फैजपूर गावात अशी एक युती म्हणजे महाआघाडी तयार केलेली आहे. म्हणून मला या फैजपुरातील जनतेने जास्तीत जास्त मताने निवडून द्यावे ही मी सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी ही विनंती करतो आणि मला नगराध्यक्ष पदासाठी माझी मिसेस सुमैय्या शेख कुरबान यांना निवडून द्यावे ही विनंती करतो.
बस.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्ग लगत LIC building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर. इथे मिळतील व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, राहण्यासाठी आधुनिक 1 BHK flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.